आणि हा ब्लाऊज जो आहे तो साडेतीनशे रुपयाला आहे. वडा घातल्यानंतर आहे ना हे अशा टाईपचे असे बो लावू शकतात. हे बघा ना, फक्त तीस रुपयाला आहे. तुम्हाला जर साडी घ्यायची असेल तर बघा अशी पूर्ण ओपन करून दाखवतील. सुंदर असे कलर आहेत. इथे तर भंडार आहे भांड्यांचं. कोणतेही शूज घ्या शंभर रुपयाला आहेत. कोणतेही घ्या पन्नास पन्नास रुपयाला आहे. हा दोनशे रुपयाला ब्लाऊज आहे. हात पूर्ण असे भरलेले आहेत. बॅगची डिझाईन बघू शकता. कोणतेही घ्या दीडशे रुपयाला आहे. तर हा पिंकवाला पण खूप छान आहे. तुम्हाला जशी हवी तशी बॅग कोणतीही घ्या दोनशे रुपयाला आहे. हे जर तुम्हाला मोठे टोप पाहिजे असतील ना तर बघा केवढे मोठेच्या मोठे आहेत. इथे सुंदर असे पॅन्सेट आहेत, कोणतेही घ्या साडेतीनशे रुपयाला आहेत आणि कलर पण खूप छान आहेत. बारीक फ्लॉवर प्रिंट आहे, खूप मस्त आहेत एकदम ह्या गाऊन. एकदम मोठीच्या मोठी बॅग आहे बघा, एकशे चाळीस रुपयाला आहे. कोणतेही बँगल्स घ्या शंभर रुपयाला आहे. नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे दिवा मार्केटला. हे मार्केट दिवा रेल्वे स्टेशनपासून पाच मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवरती आहे आणि हे तुम्ही बघू शकता बघा हळूहळू हे मार्केट भरायला सुरुवात झालेली आहे. तर चला आता या मार्केटमध्ये काय काय आहे ते पाहूया. चला आता माझ्या समोरच आहेत ना खूप छान असे हेअरस्टाईल्स आहेत. तर आता आपण एक एक करून पाहूया. तर इथे बघा, मग तुमच्या केसांना सुटेबल असे जर हेअरस्टाईल पाहिजे असेल ना तर बघा खूप छान आहेत. तर इथे पहिले आपण हे बो बघूया. बघा म्हणजे तुम्ही आंबाडा घातल्यानंतर आहे ना हे अशा टाईपचे असे बो लावू शकतात. हेअरस्टाईल आहेत असे वेगवेगळे. हे बघा हा पण खूप मस्त आहे. म्हणजे तुमचे कर्ली हेअर्स असतील तर त्यासाठी तुम्ही अशा टाईपमध्ये हे घेऊ शकतात हेअरस्टाईल. कसे दादा हे?
साठ रुपये.
साठ रुपये. कोणतेही घ्या.
ही साईज तीस रुपये.
और हे हे कसं आहे? आणि हे बघा ना फक्त तीस रुपयाला आहे. त्यानंतर इथे आपण पाहूया तर ही पण एक बघा हेअरस्टाईल खूप छान आहे. आंबोडा घातल्यानंतर आहेत ना हे तुम्हाला असं गोल राऊंडमध्ये असं लावायचं आहे. काय प्राइस आहे दादा याची?
साठ रुपये.
तर बघा साठ रुपये आहेत आणि याच्यामध्ये तर तुम्हाला खूप सारे अशा डिझाईन आहेत. तर आणि बघा म्हणजे तुमच्या केसांचा जसा कलर असेल ना त्या कलरमध्ये तुम्ही घेऊ शकता. बघा हे डार्क ब्लॅक कलरमध्ये आहे आणि हे असं तुमचे जर असे भुरे केस असतील ना तशामध्ये. त्यानंतर इथे बघा हे छोटे असे आंबाडे आहेत. हे कसे आहेत?
ऐंशी रुपयाला.
ऐंशी रुपयाला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये पण बघा इथे खूप साऱ्या अशा डिझाईन आहेत. तर ही एक डिझाईन बघू शकता. त्यानंतर ही एक आहे. आणि जर मोठा पा आणि मेन म्हणजे ते इथे बघा हा असा क्लिप आहे, म्हणजे तुम्हाला कुठेही पिनअप करायचं नाही, म्हणजे आंबाडा घातल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला या क्लिपने असं लावायचं आहे. तर अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे आंबाडे मिळतील. त्यानंतर जर तुम्हाला मोठ्या हेअरस्टाईल पाहिजे असतील ना तर बघा इथे ह्या पाठीमागे लावलेले आहेत. तर खूप मस्त आहे. तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. म्हणजे तुम्ही या मार्केटमध्ये आला ना तर तुम्हाला मस्त असे वेगवेगळे हेअरस्टाईल पाहायला मिळतील. त्यानंतर इथे आहेत ना ब्रॉचसुद्धा आहेत. हे बघा कलरफुल असे ब्रॉच आहेत. साडीवरती मॅचिंग असे जर ब्रॉच पाहिजे असतील तर ते सुद्धा आहेत. तर समोर खूप गर्दी आहे, तर आपण तिथे जाऊया आणि पाहूया काय काय आहे ते. बघा खूपच गर्दी केलेली आहे. हे सर्व कॉस्मेटिक आयटम आहेत.
बघा, म्हणजे कोणतेही घ्या पन्नास पन्नास रुपयाला आहे. तर इथे बाजूलाच बघा लहान मुलांचे फ्रॉक आहेत, खूप मस्त आहेत एकदम. बघा म्हणजे तुम्हाला लॉंग हँडमध्ये पाहिजे असेल किंवा मग असे हे टू पीसमध्ये पाहिजे असेल, मस्त आहेत एकदम. हे बघा कलर तुम्हाला जे पाहिजे ते इथे तुम्ही घेऊ शकता. कोणतेही घ्या दीडशे रुपयाला आहे. तर हा पिंकवाला पण खूप छान आहे, लहान मुलींचे ड्रेस आहेत. आपण आता इथे सरळ जाऊया. ह्या एवढ्या मोठ्या ग्राउंडमध्ये ना हे एवढं मोठं मार्केट आहे. हे बघा अशा वेगवेगळ्या अशा बॅग लावलेल्या आहेत. हे तुम्हाला जशी हवी तशी बॅग कोणतीही घ्या, दोनशे रुपयाला आहे. हे बघा छान आहेत. त्यानंतर आपण ही एक बॅग बघूया. बघा म्हणजे तुम्हाला ऑफिससाठी वगैरे बॅग पाहिजे असेल किंवा कुठे बाहेर फिरायला जाण्यासाठी बॅग पाहिजे असेल ना तर तुम्ही असे ह्या बॅग घेऊ शकता. आणि पर्स घेतला तर शंभर रुपयाला आहे. तर इथे हे लहान मुलींचे टॉप लावलेले आहेत, खूप छान आहेत. कोणताही टॉप घ्या तीनशे रुपयाला. तर ह्याच्यामध्ये बघा ह्या अशा डिझाईन आहेत आणि कलर पण खूप छान आहे. एकदम लहान मुलींचे टॉप आहे दीडशे रुपयाला. ह्या टॉपमध्ये खूप सारे असे कलर आहेत. या मार्केटमध्ये आल्यानंतर आहेत ना तुम्हाला अशा खूप सुंदर अशा साड्या पण पाहायला मिळतील. बघा मस्त आहेत एकदम कलर, डार्क कलर आहेत, लाईट कलर. आणि त्यानंतर मग तुम्हाला जसं इथे बघा ह्या अशा पॅकिंगमध्ये पण साड्या आहेत. सातशे रुपयाला साडी आहे, डिझाईन खूप छान आहे. म्हणजे तुम्ही जर इथे जर साड्या घेताय तर तुम्हाला कमी सुद्धा करून मिळेल. तर इथे घेण्यासाठी गर्दी पण तेवढीच आहे. तर आता आपण असंच पुढे जाऊया आणि पाहूया की काय काय कोणत्या कोणत्या साड्या आहेत त्या. म्हणजे तुम्हाला डेली वेअरसाठी जर साड्या पाहिजे असतील त्या पण इथे आहेत. बाराशे रुपयाची साडी आहे. म्हणजे तुम्हाला जर साडी घ्यायची असेल तर बघा अशी पूर्ण ओपन करून दाखवतील.
ये वाला कितने का दिए?
या साईडला पण तुम्ही बघू शकता बघा इथे पण हे साडीवाले बसलेले आहेत आणि यांच्याकडे पण आहेत ना खूप छान अशा साडी आहेत. म्हणजे तुम्हाला एकदम भरलेली साडी पाहिजे असेल ना तर ती सुद्धा इथे मिळेल. तर हे बघा मेन म्हणजे याच्याकडे आहेत ना कलर पण खूप छान आहे. हम्म. आणि इथे तशा मगाशीच सांगितलं की ते साड्या अशा ओपन करून दाखवतात तुम्हाला जी साडी घ्यायची आहे ती. ते बांधणीमध्ये पण खूप छान असे कलर आहेत. तर सोळाशे रुपयाला ही साडी आहे आणि सुंदर असे कलर आहेत. आणि याच्यामध्ये पण बघा ना, हे बघा हे डेली वेअरसाठी जर तुम्हाला साड्या पाहिजे असतील ना तर त्या पण खूप छान आहेत. कलर डिझाईन बघू शकता. तर वरती खूप मस्त असे पॅन्सेट लावलेले आहेत आणि समोरच असे हे लॉंग कुर्तीज आहेत. म्हणजे या मार्केटमध्ये आल्यानंतर आहेत ना तुम्हाला जर पॅन्टसेट लॉंग कुर्ती पाहिजे असतील ना तर ते सुद्धा इथे मिळेल. घरात लागणाऱ्या छोट्या छोट्या वस्तू सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर इथे बघा ही बॅटरी आहे, लायटर, सुरी, तर असे ह्या छोटे छोटे आयटम सुद्धा तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील. आणि त्याच्याच बाजूला बघा इथे तर भंडार आहे भांड्यांचं. म्हणजे लहान मोठ्या सर्व प्रकारचे म्हणजे घरात लागणारी सर्व भांडी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. इथे बघा ॲल्युमिनियमचे टोप आहेत, छोट्या पितळ आहेत, त्यानंतर तेलाची किटली.
तर इथे बघा हे बाउल्स वगैरे डब्बे, तर हे सर्व तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला मिळेल. मार्केट खूप मोठं आहे, तीन चार लाईनमध्ये ना हे मार्केट भरतं. तर ह्या लाईनमध्ये जर तुम्ही पाहिलं तर लहान मुलांचे कपडे, तिथे लेस आहेत, म्हणजे तुमच्या जर ड्रेससाठी लेस पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. लहान मुलांचे सँडल खूप छान आहेत, म्हणजे तुम्हाला ज्या डिझाईनमध्ये पाहिजे ना त्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे मिळतील. बघा लहान मुलांचे शूज बघा खूप मस्त आहेत, दोन कलरमध्ये, ते गोल्डनमध्ये, पिंकमध्ये. त्यानंतर इथे ही एक डिझाईन बघू शकता. कोणतेही शूज घ्या शंभर रुपयाला आहेत. इथे बघा ह्या लहान मुलांचे शूज आहेत, बघा कोणतेही घ्या फक्त शंभर रुपयाला आहेत. तर बघा इथे हा जो व्हाईट कलरचा फॅब्रिक आहे दीडशे रुपये मीटर आहे आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप सारे असे कलर पाहायला मिळेल. तर इथे बघा हा रेड कलरमध्ये आहे, ब्लॅक कलर, ब्राऊन कलर. लहान मुलांसाठी तर बघा इथे खूप सुंदर अशा कंपास आहे, टिफिन, त्यानंतर इथे टूथब्रश, म्हणजे घरात लागणार आहेत ना छोट्या छोट्या सर्व वस्तू तुम्हाला इथे मिळेल. तर इथे बघा मिरर आहे, त्यानंतर बॅटरी, कोम, तर या सर्व वस्तू आहेत ना तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला मिळतील. या मार्केटमध्ये ना दोन तीन ठिकाणी तुम्हाला ही स्टीलची, ॲल्युमिनियमची भांडी पाहायला मिळतील. तर जर तुम्हाला मोठे टोप पाहिजे असतील ना तर बघा केवढे मोठेच्या मोठे आहेत, मस्त आहेत एकदम. आणि जर तुम्हाला सेट पाहिजे असेल ना तर तो सुद्धा आहे, चारशे रुपयाला तीन आहे, थोडेसे मोठे आहेत. त्यानंतर इथे बघा तुम्ही इथे हे लायटर, त्यानंतर इथे हे पुरणपोळीची चाळणी, छोटे छोटे चमचे आहेत, चमच्यांमध्ये पण खूप सारे अशा व्हरायटी आहेत. तर तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर इथे डावल, त्यानंतर इथे बघा हे, अ, कलथा वगैरे पाहिजे असेल ना तर ते सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. तशी छोटी छोटी भांडी आहेत ना तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील. हे परात आहेत लहान मोठ्या साईजमध्ये, वाडगी, त्यानंतर भाजी वगैरे वगैरे धुण्यासाठी पण बघा इथे हे मोठं मल्टीपर्पज बास्केट आहे स्टीलमध्ये. जशी जशी संध्याकाळ होत जाते तशी अशी गर्दी वाढत जाते आणि काही काही ठिकाणी तर एवढी गर्दी आहे ना तिथे आपल्याला बघायला सुद्धा मिळत नाही. जसं मी तुम्हाला स्टीलची भांडी दाखवली, त्यानंतर कॉस्मेटिक आयटम दाखवले, तर इथे अजून भरपूर काय काय आहे बघण्यासारखं. इथे सुंदर असे पॅनसेट आहेत, कोणतेही घ्या साडेतीनशे रुपयाला आहेत आणि कलर पण खूप छान आहेत. आलिया पॅटर्न आहे बघा. तर हा एक कलर बघू शकता, खूप मस्त आहे. तर यांच्याकडे ना इथे या मार्केटमध्ये हे ना फक्त दर मंगळवारी बसतात. कोणताही पॅनसेट घ्या साडेतीनशे रुपयाला आहे. तर बघा पूर्ण पॅनसेट आहे साडेतीनशे रुपयाला. तुम्हाला जसे हवे तसे गाऊन तुम्हाला इथे मिळतील. तर आता याच्यामध्ये पण बघा छान असे कलर आहेत. हे बघा, म्हणजे तुम्हाला जर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलरमध्ये जर गाऊन पाहिजे असतील ना तर तुम्ही इथे येऊ शकता. दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत. तर इथे ही बघा बारीक फ्लॉवर प्रिंट आहे, खूप मस्त आहेत एकदम ह्या गाऊन.
तुम्हाला इथे बॅग सुद्धा पाहायला मिळतील. तर आता बघा मे महिना जवळ येते, तर ते जाण्यासाठी ना तुम्ही इथून ह्या बॅग घेऊ शकता. त्यानंतर इथे बघा या जूटची बॅग आहे, खूप मस्त आहे एकदम, खूप मस्त आहे बघा. इथे मस्त दोन पॉकेट दिलेले आहेत, म्हणजे तुम्हाला जर ऑफिससाठी वगैरे घेऊन जाण्यासाठी तुम्ही अशा टाईपची बॅग घेऊ शकता. आणि ही एक बॅग पण खूप छान आहे बघा, म्हणजे वरची डिझाईन बघू शकता, एकशे सत्तर रुपयाची आहे. ह्या सगळ्या अशा वेगवेगळ्या बॅग तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर ही एक बॅग पण खूप मस्त आहे, एकदम मोठीच्या मोठी बॅग आहे बघा, एकशे चाळीस रुपयाला आहे. हे बघा, म्हणजे तुम्ही केवढंही सामान या बॅगेमधून घेऊन जाऊ शकता. या मार्केटमध्ये खूप सारी अशी दुकानं लागलेली आहेत आणि ना प्रत्येक दुकानामध्ये ना खूप गर्दी सुद्धा आहे. पण तिथे मी वाट काढून आहे ना तुम्हाला ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न करते. गाऊन घेण्यासाठी पण तेवढीच गर्दी आहे. म्हणजे तुम्हाला बाहेर तुम्ही डिस्प्ले पाठीमागे बघा डिस्प्लेला लावलेले आहेत आणि इथे डिझाईन पण बघू शकतात, खूप छान अशा डिझाईन आहेत, कलर आहेत. हे बघा, म्हणजे एवढा त्यांच्याकडे एवढ्या साऱ्या गाऊन्स आहेत ना, म्हणजे तुम्हाला भरपूर सारे असे कलर आणि डिझाईन आहेत. तर इथे रेडीमेड ब्लाऊज सुद्धा आहेत आणि तुम्हाला ज्या साडीवरती मॅचिंग पाहिजे ना ते सर्व ब्लाऊज तुम्हाला इथे मिळतील. आणि ब्लाऊज घेण्यासाठी आहे ना गर्दी पण बघा खूप आहे. त्या ब्लाऊजच्या वेगवेगळ्या डिझाईन आहेत, तर तुम्हाला वेल्वेटमध्ये, त्यानंतर सिक्वेन्समध्ये इथे डिझाईन केलेलं आहे बघा. ही पण खूप, हा पण ब्लाऊज बघा खूप मस्त आहे एकदम. त्यानंतर इथे बघा मिरर वर्क केलेले आहे. तर असे हे वेगवेगळे ब्लाऊज आहेत ना तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील. त्यानंतर तुम्ही जर नऊवारी वगैरे घालता त्यासाठी तुम्हाला वेल्वेटचा असा ब्लाऊज पाहिजे तर बघा खूप छान असे कलर आहेत त्यामध्ये सुद्धा. तर बघा पफवाला ब्लाऊज आहे आणि याच्यामध्ये आहेत ना कलर सुद्धा आहेत आणि हा ब्लाऊज जो आहे तो साडेतीनशे रुपयाला आहे. तर साडेतीनशे रुपयामध्ये ना खूप असे ब्लाऊज सुद्धा तुम्हाला मिळते आणि कलर सुद्धा पाहायला मिळतील. ते बघा हे दीडशे रुपयापासून ह्या चप्पल आहेत आणि याच्यामध्ये पण आहेत ना खूप साऱ्या अशा डिझाईन आहेत आणि घेण्यासाठी पण खूप गर्दी आहे. ते बघा भरपूर वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला इथे फॅब्रिक पाहायला मिळेल. तर इथे बघा तुम्ही कलर बघू शकता, म्हणजे नेटमध्ये पाहिजे असेल किंवा मग तुम्हाला असं हे ट्रान्सपरंट तुम्हाला जर हे फॅब्रिक पाहिजे असेल ना तर खूप छान सारे असे कलर पाहायला मिळेल. कोणतेही घ्या, पन्नास रुपये मीटर आहे. तर इथे हे सर्व प्लास्टिक आयटम आहेत बघा. तुम्हाला जर ब्रश, कोंब, त्यानंतर इथे चाळणी, त्यानंतर हँगर वगैरे पाहिजे असेल ना तर ते सुद्धा इथे मिळेल. तर वीस रुपयापासून स्टार्टिंग आहेत. तर बघा हे ते बॅटरी सुद्धा आहे. त्यानंतर इथे बघा हे तुम्ही ब्रश वगैरे बघू शकता. त्याच्यामध्ये बघा म्हणजे तुमच्या ड्रेसवरती किंवा साडीवरती मॅचिंग अशा बँगल्स पाहिजे असतील ना तर खूप छान कलर आहेत. कोणतेही बँगल्स घ्या, शंभर रुपयाला आहे. हे बघा, तर बघा मोत्यांचा सेट पण शंभर रुपयाला आहे. तर इथे लहान मुलांचे आहेत ना खेळणी सुद्धा आहेत, गाडी आहे. त्यानंतर बघा इथे हे तुम्हाला बंदूक, त्यानंतर डॉक्टर सेट, भांडी कुंडी, तर कोणताही सेट घ्या शंभर रुपयाला आहे.
आणि गाड्यांमध्ये पण आहेत ना तुम्हाला अशा वेगवेगळ्या गाड्या पाहायला मिळते. बघा इथे ऑटो आहे, बस, त्यानंतर इथे ट्रॅक्टर आणि लहान मुलांची ना इथे बाहुली पण आहेत. बघा मस्त लहान मोठ्या कोणतीही बाहुली घ्या शंभर रुपयाला आहे. तर इथे सुद्धा बघा भांडी आहेत आणि या भांड्यांचे सेट बघा खूप मस्त असे लावून ठेवलेले आहेत. तर इथे बघा लहानपासून अशी मोठी अशी वाडगी आहेत, प्लेट्स आहेत वेगवेगळ्या बघू शकता. त्यानंतर इथे किसनी आहेत आणि घरात लागणाऱ्या आहेत ना सर्व छोट्या मोठ्या वस्तू सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर इथे बघा हा स्मॅशर आहे, तीस रुपयाला आहे. हे बघा. त्यानंतर पक्कड आहे, चमचे, टिफिन बॉक्स आहेत. तर हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. इथे ॲल्युमिनियमचे टोप सुद्धा आहेत, वेगवेगळे सेट आहेत लहान मोठे. इथे आपल्याला असे वेगवेगळे स्कार्फ आणि दुपट्टा पाहायला मिळतील. कोणताही दुपट्टा घ्या, शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. म्हणजे तुम्हाला जर मॅचिंग ड्रेसवरती असे दुपट्टा पाहिजे असेल तर तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर इथे बघा ह्या डिझायनर अशा लेगिन्स आहेत. बघा दीडशे रुपयाला हे असे प्लाझो सेट आहेत. साडेतीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि कलर पण बघू शकता खूप मस्त आहेत. हा ब्लॅक कलरमध्ये पण बघू शकता, आलिया पॅटर्न आहेत, साडेतीनशे रुपयाला. तुम्हाला जो पॅन सेट आवडेल ना तो तुम्हाला ते ओपन करून सुद्धा दाखवतील. तर बघा हा एक बघा ओपन करून दाखवत आहेत आणि हे सर्व जे आहेत ना ते आलिया पॅटर्नमध्ये आहेत. प्रत्येक दुकानामध्ये ना तुम्हाला अशी गर्दी पाहायला मिळेल. तर इथे बघा हे ड्रेस घेण्यासाठी, त्यानंतर इथे पण बघू शकता, इथे बघा हे शंभर शंभर रुपयाला आहेत ना इथे सेट आहेत गळ्यातले, हे शंभर शंभर रुपयाला सेट आहे. खूप सुंदर असे नेकलेस आहेत. तर इथे बघा हे अशा वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत. आता मी तुम्हाला जे नेकलेस दाखवले तिथे घेण्यासाठी गर्दी बघा केवढी आहे. बेडशीट तुम्हाला सिंगल बेडशीट आणि डबल बेडशीट पाहिजे असतील ना तर या मार्केटमध्ये मिळून जातील. छान आहेत कलर एकदम, म्हणजे ड सिंगल घेतला तर एकशे ऐंशी रुपयाला आहे. एकाच पॅटर्नमध्ये इथे हे टी शर्ट लावलेले आहेत, कोणतेही टी शर्ट घ्या दीडशे रुपयाला आहे. इथे बघा रेडीमेड ब्लाऊज आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. तर इथे हा एक ब्लाऊज बघू शकता. म्हणजे तुम्हाला जर सिंपल असे तुम्ही जर साड्यांवरती तुम्हाला जर अर्जंटमध्ये ब्लाऊज पाहिजे असेल ना तर बघा दीडशे रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये ना कलरसुद्धा आहेत बघा, खूप मस्त आहेत एकदम. हे बघा वेल्वेटमध्ये पण बघा खूप सुंदर असे ब्लाऊज आहेत आणि प्रत्येकाची प्राईस जी आहे ना ती वेगवेगळी आहेत. आणि जर इथे गोल्डनमध्ये जर ब्लाऊज बघतायत ना तर कोणताही ब्लाऊज घ्या दीडशे रुपयाला आहे. आणि जर तुम्हाला एकदम भरलेले ब्लाऊज पाहिजे असतील ना तर ते सुद्धा आहेत. तर आता आपण एक पाहूया. तर बघा हा दोनशे रुपयाला ब्लाऊज आहे, हात पूर्ण असे भरलेले आहेत आणि बॅगची डिझाईन बघू शकता. जर बाहेर तुम्ही जर दुकानामध्ये जर हा ब्लाऊज घ्यायला जाताय ना तर तुम्हाला आठशे नऊशे रुपयाला मिळेल. पण आता ह्या मार्केटमध्ये फक्त दोनशे रुपयाला आहेत आणि यामध्ये बघा कलरसुद्धा आहेत. तर इथे लेटेस्ट डिझाईनमध्ये ब्लाऊज लावलेले आहेत, म्हणजे मार्केट रेटपेक्षा आहे ना अगदी कमी रेटमध्ये तुम्हाला इथे मिळून जातील. आणि मेन म्हणजे ना शिलाई तुमची वाचते. म्हणजे जसं की तुम्हाला आता हा एक ब्लाऊज दाखवला दीडशे रुपयाला, जर तुम्ही बाहेर जर शिवायला गेला तर तुम्हाला नक्कीच अडीचशे तीनशे रुपये द्यावे लागतील शिवण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण दिवा मार्केट दाखवलेलं आहे आणि या दिवा मार्केटमध्ये काय काय मिळतं आणि त्याची प्राईस काय आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.